शौचालय असं घरात बसवलं त्यानं कंटाळा आम्हाला.
बघ एवढे पाऊस नाही हो काहीच.
हा, नाही की पाऊस.
बघ आहे का काहीतरी मग कसं
कुठं आहे पाऊस? पाठीमागं पाऊस चालू होता. तिथं कुठं आहे?
मला पाऊस इकडं सगळं
कशी चालवले ते इकडे.
मला शिकव की गाडी. हा हाय मित्रांनो, तर बघा आता आम्ही चाललो आहेत गुलबर्ग्याला. तर गाडी जवळचीच भरले, त्यामुळे ते म्हणले चल इथं खाली करून, कारण एकच दिवस लागते. तर आज जाणार आम्ही, आज संध्याकाळी पोहोचतो तिथं आणि उद्या सकाळी गाडी खाली झाली की मग संध्याकाळी वापस येणार आहे. तर आता आम्ही निघालो तिथून घरी येऊन, म्हणजे थोडंच पुढे आलो, पेट्रोल देण्यासाठी थांबलेलं आहे ते. तर हे बघू शकता. तर लेकरं वगैरे काय आणलेले नाहीत, कारण एका दिवस त्यांची शाळा पण बुडते. चल म्हणलं होतं पण काय आले नाहीत ती. आज थांबतो म्हणले घरी, तर पैसे वगैरे दिले खर्चाला, उद्या आम्ही वापस येणार, त्यामुळे काय आणलं नाही. तर बघा आमच्या सिद्धीला तेवढं आणले, ते बसलेत खाली. एक जण आलंय पेट्रोल द्यायला, तर त्याला पेट्रोल द्यायला चहा वगैरे घ्यायला लागलं. तर हे बघा मी रोडवरती थांबलेलो आहोत. तर हे बघा हे आहे आमची गाडी, हे बघू शकता, हे आहे हवे रोड. असं रोडवरती आम्ही थांबलेलो आहे. चला आज खूप उशीर झाला, कारण लवकर जायचं होतं, आंघोळ वगैरे त्यांना करून आले की थांबायचं नव्हतं. पण काय झालं की सकाळी मी स्वयंपाक करायला घेतला, निम्मा स्वयंपाक झाला आणि गॅस संपला. ह्याच्या अगोदर पाठीमागं असंच झालं, तिने यायच्या टायमाला गॅस संपला आणि आज पण असंच झालं, गॅस संपला, निम्मा स्वयंपाक झाला. मग नंतर मग आंघोळ वगैरे त्यांची झाली, नंतर मग त्यांनी जाऊन गॅस वगैरे आणला, परत स्वयंपाक केला राहिलेला लेकरांना वगैरे, आणि आम्हाला पण बांधून आणला डबा. त्यामुळे खूप उशीर झाला, आता 3 वाजलेले आहेत. तर चला पुढला व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा मित्रांनो, रिक्षा भरलेली आहेत. तर या मधला अंधार असल्यामुळे काय तुम्हाला दिसणार नाही, तर खाली करता मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा हे बॉक्स आहेत, म्हणजे रिक्षाचे साईड ग्लास वगैरे राहतात ते बॉक्समध्ये. आणि शेवटचा बॉक्स आहे इथला कॅबिन पसला, तर तो तेवढाच दिसते, कारण पाठीमागतला अंधार असल्यामुळे दिसत नाही. तर हे बघा ही रिक्षा आहे आणि हे मधला दरवाजा आहे, कारण इकडून छोटासा दरवाजा आहे मध्ये जायला यायला. आणि हे 2 मजली गाडी आहे, सिंगल मजली नाही आहे. तर आणखीन वरती हे बघू शकता तुम्ही, हे तुम्हाला जे दिसतंय तिथून वरती एक मजला आहे आणि हे साईडचा एक खाली मजला.
तर हे बघा मित्रांनो, आम्ही निघालेलो आहोत. तर हे आहे आपला पारगावचा टोल नाका. तर पारगावच्या टोल नाक्याच्या अलीकडेच असतानाच पाऊस चालू झाला, कारण अलीकडल्या साईडून पाऊस नव्हता आणि पलीकडे पाऊस चालू झाला. तर आणि टोल नाका पास झाल्यानंतर हे बघा, अगोदर पाऊस होता तर व्हिडिओ कट केला आणि पारगावचा टोल नाका आला. पारगावच्या टोल नाक्यावर आल्यानंतर भरपूर असं ऊन होतं, पाऊस अजिबात नव्हता आणि त्या पाठीमागं पाऊस चालू होता. तर हे पावसात तुम्ही बघू शकता काचावरती कसं पाणी वगैरे उडालेलं आहे.
तरी बघा मित्रांनो, आता हे आले कुंतलगिरी फाटा.
तर पुढे आल्यानंतर आम्ही कुंतलगिरी फाट्यावर थांबलो, कारण चहा पण प्यायचा होता त्यांना.
तर कुंतलगिरी फाट्यावर चहा प्यायला थांबलेत आणि पेढा आणतो म्हणले आता.
प्रत्येक वेळेस कुंतलगिरी फाट्यावर येता जाता ते चहा पितात, तसं गाडी थांबवतात. तर त्यांना पेढा पण आम्हाला आणायचा होता, त्यामुळे त्यांनी गाडी थांबवली, ते गेले. आणि मी काय सकाळी जेवण वगैरे केलं नाही, स्वयंपाक केला आणि डबा तसंच बांधून आणलेला होता.
काय खायचं तुला? परसून खायचं?
तर मी गाडीत आल्यानंतर जेवण केले.
संपलंय ती, संपलंय संपलंय.
त्यांना म्हणलं तर ते म्हणले मला नाही भूक, तर मग ती पेढा वगैरे मी घेऊन येतो म्हणले. मग तोपर्यंत मी जेवण वगैरे केलं, जवस चटणी वगैरे आणलेली होती त्यांनी आणलेली. बघा हे केक आणला होता, पेढा आणला. आणि कुंतलगिरीचा पेढा तर एकदम प्रसिद्ध झालेला आहे, कुणी पण जाता येत होता. आम्ही तर प्रत्येक वेळेस जाता कुठं पण चाललो तर कुंतलगिरीचा पेढा घेतल्याशिवाय जातच नाही. त्यानंतर हे बघा आलेलं आहे, हे आहे धारेश्वर म्हणजे राखळीचा कारखान्यापासलं हे शूट आहे, जराशी घेतलेली.
जेवण केलं.
कारखाना पाठीमागे गेला कारण त्यावेळेस मी शूट घेतलीच नाही. तर हे आहे ब्रिजवरची शूट घेतलेली मी. तर हे बघा किती मस्त, म्हणजे पावसामुळे पण वातावरण खूप छान झाले आणि डोंगरामध्ये झाडे पण एकदम मस्त असे झालेले आहेत.
दादा देतो दादा देतो की
तर त्यानंतर 6 वाजले, आम्हाला चहा वगैरे प्यायची म्हणजे झालती, पण तोपर्यंत आम्हाला काय हॉटेल वगैरे दिसलं नाही. त्यानंतर हे लागला गुलबर्ग्याचा रोड, म्हणजे नळदुर्गाचा लागला, सॉरी नळदुर्ग्याचा रोड होता. तर त्यानंतर बघा एक म्हणजे सिंगल रोड होता. सिंगल रोडला जर गाड्या येणं जाणारे पण गाड्या एकाच रोडने जात होत्या, म्हणजे सिंगल रोड असल्यामुळं एकाच ह्याच्यातून जात होत्या, कारण पुढून समोरून गाड्या आल्या ना डोळ्याचं चमकलं त्यांना काय अजिबात दिसतच नव्हतं. अंधार असं राहिला नाही, म्हणजे एकदम व्यवस्थित दिसत होतं, पण पुढून गाडी आल्या नाही असं डोळ्यावर चमकायचं. आणि सिंगल रोड असल्यामुळं एकाच रोडनी गाड्या येणं जाणं चालू होतं. तरी बघा काय लेट टाइम झाला नव्हता, 7 7:30 म्हणजे 7:30 8 वाजत आलेला होता, असा टाइम झालेला होता. तर आता आम्हाला चहा वगैरे प्यायचा होता. मग तुळजापूर पास झाल्यानंतर नळदुर्गा थोडंसं पुढे राहिला होता, त्याच्या अलीकडेच आम्हाला एक छोटंसं हॉटेल दिसलेलं. तर हे बघू शकता सिंगल रोड आहे आणखीन पण. आणि आता इथून तिथून आम्हाला नळदुर्ग्याला पण म्हणजे भरपूर असं सिंगलच रोड आहे.
काय
आणि चॅनेलवर कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका.
हो मोबाईल पडत पडत
आवडला तर लाईक करा.
नाही, मोबाईल इकडे.
तर हे बघू शकता हे किती अंधार वगैरे पडलेला आहे. टाइम काय सुद्धा झाला नव्हता तरी इतका अंधार होता.
आणि गाड्या पण अशा तुरळक येत होत्या. सिंगल रोड असल्यामुळे जास्त म्हणजे लोक पण नाहीत नाही सिंगल रोडला. तर हे बघा, तुरळक एखादी तर गाडी यायची तिकडून, कारण मोठ्या गाड्या जास्त संध्याकाळी नाहीत ह्या रोडने चालणार. तर हे बघा, त्या साईडला अशी गाडी उभा करायची होती.
एवढं दोन दोन दिवस म्हणल्यावर नाही परवडत.
तर पुढे आलेलं होतं हॉटेल. तर मग त्याने एका साईडला गाडी घेतली आणि म्हणजे सिद्धीला पण बिस्किट वगैरे आणायचे होते.
आधी करावंच लागते संध्याकाळी.
मग संध्याकाळी भूक वगैरे जर लागली तर आणतात ते. त्यामुळं मग एका साईडला हॉटेल दिसलं, मग त्यांनी चहा प्यायले आणि मला पण चहा आणला आणि सिद्धीला 2 बिस्किट वगैरे आणले. आल्यानंतर मग मी चहा वगैरे पेले, अगोदर मला आणून दिला, मग नंतर ते चहा प्यायला गेले हॉटेलमध्ये.
हा. अरे बापरे.
बघू शकता, हे आहे हॉटेल.
तर हे बघा मित्रांनो, इकडं आहे धाबा. तर कारण आता गुलबर्ग्याला जायला भरपूर असा टाइम झालेला आहे आणि पुढे सिंगल रोड असल्यामुळं, कारण त्या रोडला चोरट्याची भीती आहे, त्यामुळं मग ते म्हणले आता नको जायला, सकाळी लवकर उठून पहाटे जाऊ 3-4 वाजता. सकाळी 10 वाजे शिरूप जाणं होतं आहे, त्यामुळं आम्ही इथंच धाब्यावरती थांबलो. आता राहिलेच फक्त 100 किलोमीटर आम्हाला. सकाळी 4 वाजता उठून जरी गेलं तर 6-7 वाजेपर्यंत जाणं होतं आहे. तर हे गेले तर आता जेवण आणायला पार्सल, आम्ही तोपर्यंत बसतोय गाडीत. तर आता चला, जेवण आणल्यानंतर तुम्हाला दाखवते थोडंफार.